सत्ता माझ्या डोक्यात जात नाही, सत्ता हे सेवेचं माध्यम, त्यामुळे पुढे ही सत्ता कधीच माझ्या डोक्यात जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. गडचिरोलीचं पालकत्व स्वतःकडे ठेवण्याची फडणवीस मुख्यमंत्री मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली इच्छा. याआधी गडचिरोलीचे पालकमंत्रीपद Eknath Shinde कडे होतं. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही. बीड परभणीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत गंभीर. फडणवीस यां मुख्यमंत्री फडणवीस यांची बीड आणि परभणी प्रकरणावरती प्रतिक्रिया. बीड जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी जाण्यामध्ये काहीही अर्थ नाही, बीड जिल्ह्याचे पर्यटन करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. आरक्षण हा मजा घेण्याचा विषय नाही, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, मुख्यमंत्री फडणवीसांचं जरांगेंना प्रत्युत्तर. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेमध्ये ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळलो आणि विश्वचषक जिंकलो, आता फडणवीसांचं मिश मिश्किल वक्तव्य, तर राज्याचा कारभार टेस्ट मॅच सारखा करणार असल्याचीही प्रतिक्रिया. सायबर फ्रॉड सरकारसमोरचं मोठं आव्हान, फडणवीसांची माध्यमांसमोर कबुली. तर खोट्या पोस्ट फॉरवर्ड करणारेही सायबर फ्रॉडला तेवढेच जबाबदार असून यावरती सरकार काय करत असल्याचीही दिली प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात प्रलंबित याचिकांवरती जानेवारी महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टात सुनावणी, त्यानंतर निवडणूक आयोग निवडणुकांच्या तारखा जाहीर करणार, फडणवीसांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. नागपूरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचा प्रेस क्लबतर्फे सत्कार, यावेळी बावनकुळे देखील उपस्थित. राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता अनेक सार्वजनिक योजनांवरती टाच येणार, आवश्यकता असेल तरच योजनांवरती खर्च करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. मंत्रालयामधल्या दालनांच्या डागडुजीला सुरुवात, राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असताना दालनांच्या डागडुजीवरती खर्चांचा भडीमार. बेस्ट कामगार सेनेची आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत बैठक. बेस्ट कामगार सेनेचे पदाधिकारी उद्धव ठाकरे यांची भेट घेणार, बेस्टच्या विविध प्रश्नांसंदर्भात बैठक असल्याची माहिती. कल्याण पूर्वमधील अपहरण आणि हत्येचं प्रकरण, आरोपी विशाल गवळीला बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगावमधून केली अटक. कल्याण पूर्वमधल्या तेरा वर्षीय मुलीचं अपहरण करून तिची हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ मोर्चा, शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात मूक मोर्चा. बदलापूरप्रमाणे कल्याण प्रकरणातील नराधमालाही गोळ्या घाला, स्थानिक महिला आणि शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची मागणी, कोळसेवाडी पोलिसांना दिलं निवेदन. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मुंबईमधील लालबागमध्ये आंदोलन, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आंदोलन करून निषेध, वाल्मिक कराडला अटक करण्याची आंदोलकांची मागणी.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली विनोद कांबळी यांची भेट. विनोद कांबळींच्या प्रकृतीची केली विचारपूस. भिवंडीच्या आकृती रुग्णालयामध्ये विनोद कांबळींवरती उपचार. गडकरींच्या दणक्यानंतर विमानतळ प्रशासन ॲक्शन मोडवर. अठ्ठावीस डिसेंबरला विमानतळ सल्लागार समितीची बैठक. गडकरींच्या सूचनांवरती अंमलबजावणी कशी करायची यावरती चर्चा होणार. मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता विभागाकडून पाणीपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय. मुंबईकरांच्या पाणी पुरवठ्याच्या खर्चामध्ये वाढ होत असून हे गणित जुळवण्यासाठी निर्णय. ठाण्यामध्ये शुक्रवारी पाणी पुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद. संतोष देशमुख यांच्या अंगावर छप्पन्न जखमा. देशमुखांची हालहाल करून हत्या. खासदार बजरंग सोनावणे यांचा आरोप. सोनावणेंकडून पोलिसांच्या कामकाजावरही प्रश्नचिन्ह. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी विष्णू चाटेनं आत्मसमर्पण केलं की अटक झाली? खासदार बजरंग सोनावणे यांच्याकडून प्रश्न उपस्थित. हत्येचा मास्टरमाइंड कोण आणि कधी शोधणार, सोनावणे यांचा सवाल. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी आल्यानं सावंत समर्थकांकडून परांडा शहर बंदची हाक. धमकी देणाऱ्यांना पकडण्यात पोलिसांना यश न आल्यानं सावंत समर्थक आता रास्ता रोको आंदोलनही करणार. जेजुरी गडावरती खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांची तुफान गर्दी. लग्नसराई सुरू असल्यानं अनेक नवविवाहित दाम्पत्य सुद्धा जेजुरीमध्ये दाखल. औंढा नागनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी लांबच लांब रांगा. ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि वर्षाचा शेवट यामुळे नागनाथ मंदिरामध्ये भाविकांची रीघ. तुळजाभवानी मंदिर आजपासून बावीस तास खुलं राहणार. वाढती गर्दी पाहता भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाचा निर्णय. साडे रात्री साडे दहा वाजता मंदिर बंद होणार. शेतकऱ्याला मारहाण प्रकरणामध्ये पवनचक्की कंपनीसह तेरा जणांवरती गुन्हे दाखल. पवनचक्कीच्या ठेकेदार आणि गुंडांकडून शेतकऱ्यांना मारहाण प्रकरणाचा एबीपी माझानं केला होता पाठपुरावा. अहिल्यानगरच्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये नाताळ सणाच्या निमित्तानं सुंदर सजावट. येशूची प्रार्थना करून आणि गीत गाऊन नाताळचा उत्सव साजरा. नाशिकच्या मालेगावमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या दौऱ्यापूर्वी झळकले छगन भुजबळ यांचे बॅनर. बॅनरवरती ओबीसी संघर्ष योद्धा असा आशय. शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांचे मालेगाव बाजार समितीमध्ये संचालकपद रद्द. बाजार समितीच्या मासिक सभेमध्ये सात वेळा गैरहजर राहिल्यानं कारवाई.
नाशिकमध्ये गोहत्या झाल्याच्या संशयावरून तणाव. पंचवटीमधील हिरावाडीमध्ये सापडले मांसाचे तुकडे. पोलिसांकडून गोहत्या करणाऱ्यांचा शोध सुरू. अहिल्यानगरमध्ये पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेकडून नायलॉन मांजा विक्रेत्यांवरती कारवाई. पंधरा दिवसांमध्ये अठरा गुन्हे दाखल. तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा नायलॉन मांजा जप्त. धुळ्यातून उत्पादन शुल्क विभागाकडून विदेशी मद्यसाठा जप्त. नाताळ आणि नव्या वर्षाच्या पार्श्वभूमीवरती सीमावर्ती भागामध्ये पोलिसांची कारवाई. त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची मोठी गर्दी, मात्र ऑफलाईन पेड पास देऊनही मोफत रांगेत तासनतास उभं करत असल्यानं मंदिर प्रशासनाच्या विरोधात भाविक नाराज. ऑनलाईन पास सुविधाही ठरतीय फोल. सलगच्या सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साई भक्तांची मोठी गर्दी. वाढत्या गर्दीमुळे एकतीस डिसेंबरला साई मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय. नाशिकच्या मनमाडमध्ये नाताळचा सण उत्साहामध्ये साजरा. विविध चर्चमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. धुळ्यामध्ये वर्ष अखेर पावसाची शक्यता. सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला तुरळक पावसासह गारपिटीचाही हवामान खात्याचा इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामधला दाजीपूर अभयारण्य एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला बंद राहणार. नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवरती अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन्यजीव विभागाकडून खबरदारी. राज्यातल्या शाळांमध्ये आमचे गुरुजी उपक्रम. उपक्रमाच्या अंतर्गत शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांची संपूर्ण माहिती ठळकपणे लावण्याच्या सूचना. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांना शिक्षकांविषयी माहिती मिळवणं शक्य होणार. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. बुलढाण्याच्या लोणार सरोवराच्या काठावरून अवजड वाहतूक सुरू असल्यानं लोणार सरोवराचं मोठं भूस्खलन. माझानं बातमी दाखवताच जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली दखल. बिजापूरमधील देशातलं सर्वात मोठं बासष्ट फूट उंच माओवादी स्मारक उद्ध्वस्त. छत्तीसगडच्या बिजापूर आणि सुकमा जिल्ह्यामध्ये पोलिसांची कारवाई. स्मारक उद्ध्वस्त करण्यासाठी स्फोटकांचा वापर. गडचिरोलीमध्ये मोफत विकलांग सहाय्यता शिबिराचं आयोजन. शिबिरामध्ये विकलांग व्यक्तींना मोफत उपकरणांचं वाटप. यामध्ये कृत्रिम हातपाय, वॉकर, कुबड्या, व्हीलचेअर आणि श्रवण यंत्रांसारख्या उपकरणांचाही समावेश. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडीमधील भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँक फोडण्याचं प्रकरण. चौघांना नागपूरमधून अटक. पंधरा दिवसांपूर्वी आरोपींनी केला होता बँक फोडण्याचा प्रयत्न.
भंडाऱ्याच्या कऱ्हांडला अभयारण्यामध्ये एफ टू वाघिणीच्या तिच्या पाच बछड्यांसह मॉर्निंग वॉक. वाघिणीचं दर्शन झाल्यानं पर्यटकांमध्येही आनंदाचं वातावरण. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांची गर्दी. व्याघ्र प्रकल्पामधील सर्वच प्रवेशद्वारांवरती बुकिंग फुल. देश विदेशातून नाताळच्या सुट्ट्या आणि नववर्ष साजरं करण्यासाठी पर्यटक दाखल. लाडक्या बहिणींना सरकारकडून योजनेचा सहावा हप्ता मिळण्यास सुरुवात. मात्र त्यांचे फॉर्म भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे मिळणाऱ्या पन्नास रुपयांपासून वंचित. जयगडमधील वायू गळतीची केमल केमिकल इंजिनियरकडून पाहणी. चार दिवसांमध्ये येणार अहवाल. वायू गळतीमुळे साठ पेक्षा अधिक विद्यार्थी आणि काही प्रौढ नागरिकांना झाला होता त्रास. जे एस डब्ल्यू कंपनीनं फेटाळले होते वायू गळतीचे आरोप. पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या केमिकलचा टँकर एका विद्युत डीपीला धडकून उलटला. टँकरमध्ये केमिकल असल्यानं टँकरला लागली आग. कोकणात देखील नाताळचा उत्साह. रत्नागिरी शहरातील चर्चला विद्युत रोषणाई. ख्रिस्ती बांधवांनी काल मध्यरात्री चर्चमध्ये एकत्र येत केली प्रार्थना. रायगडमधील समुद्रकिनाऱ्यांवरती पर्यटकांची तोबा गर्दी. नाताळच्या सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची समुद्रकिनाऱ्यांना पसंती. सिंधुदुर्गमधील मिलाग्रीस चर्चमध्ये मध्यरात्री प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित. दीपक केसरकर यांनी देखील लावली हजेरी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.